तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए।
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए।
ओ जोता वालिए, पहाड़ा वालिए, ओ मेहरा वालिए।
तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए।
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. सध्या भुसावळ शहरामध्ये लव जिहादचे प्रकरण खूप जास्त प्रमाणात सुरू आहे. एक दोन तीन दिवसापूर्वीच एका वृत्तपत्रामध्ये एक पेंटरचा स्पष्ट नामोल्लेख करून एक बातमी आलेली आहे आणि त्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की हा पेंटर आपल्याच मित्राच्या घराचं घर रंगकामच्या निमित्ताने त्या मित्राच्या घरी गेला आणि त्याच मित्राची त्याच्या मुलीच्या वयाच्या मुलीसोबत त्याने प्रेम केले आणि तिला आपल्या जाळ्यात बसवलं आणि ते तिच्याशी लग्न केलं. आणि असे अनेक प्रकार या भुसावळ शहरामध्ये सुरू आहे आणि याला सपोर्ट सुद्धा अशी माहिती आहे की हा पेंटर नामक व्यक्ती या असे जे मुलं आहे त्यांना सपोर्ट करतो. त्याचप्रमाणे त्यांचे अनेक कारनामे सुद्धा समोर आलेले आहेत. त्यामध्ये जसं लव जिहाद आहे तसंच लँड जिहाद सुद्धा सुरू झालेली आहे. हिंदू लोकांची लँडच्या माध्यमातून फसवणूक करणे आणि त्यांच्याकडनं पैसे घेणे, त्यांना वेळेवर घरं न देणे, त्यांची जागा बळकावणे असे अनेक प्रकार या पेंटरच्या माध्यमातून भुसावळ शहरात सरसावपणे सुरू आहे. याला आळा बसायला पाहिजे अशी मी प्रशासनास विनंती करेल आणि जे कोणी व्यक्ती याच्या या जाळ्यात अडकलेले असतील किंवा यांनी फसवलं असेल अशा व्यक्तींना, त्या लोकांनी माझ्याशी संपर्क करावा. आपण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत आणि ह्या सर्व गोष्टी या शहरात बंद व्हायला पाहिजे याचाच ह्या याच उद्देशाने गेल्या दहा तारखेला सुद्धा सेंट लॉरेन्समध्ये असाच प्रकार घडला की काही विद्यार्थी विद्यार्थिनींना मस्जिदमध्ये घेऊन मुलांना आणि मुलींना त्यांना नमाज कसा पढायचा किंवा धर्माची शिकवण देण्याचा प्रयत्न काही मौलवी लोकांनी केला आणि अशा लोकांना सपोर्ट करण्याचं काम हा पेंटर करीत असतो. मी पुनश्च सर्व नागरिकांना, ज्यांना ज्यांना फसवणूक झाली आहे अशा नागरिकांना, लोकांना विनंती करेल त्यांनी माझी संपर्क करावा. आपण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच सर्वतोपरी प्रशासकीय असेल किंवा न्यायालयात असेल सर्वतोपरी प्रयत्न करू असं मी जाहीर आवाहन करतो.
हो, या संदर्भात आपण पोलीस तक्रार किंवा काही अ, कोणा अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेत का अर्ज वगैरे घेऊन?
अर्ज आता आपण आजच तुमच्या माध्यमातून आपण आवाहन केलेलं आहे की अशी फसवणूक करणार काही तोंडी तक्रारी माझ्यापर्यंत आलेल्या आहेत आणि काही लेखी तक्रारी सुद्धा काही दिवसात माझ्यापर्यंत येणार आहेत. त्यानंतर आम्ही त्याचा खुलासा करणार करणार आहोत आणि नागरिकांना मी आवाहन करेल की अशा प्रवृत्तीपासून आपण सावध राहावं आणि पालकांना सुद्धा विनंती करेल की आपण आपल्या मुलींकडे, मुलांकडे लक्ष ठेवावं आणि अशा जे जिहादी लोक आहेत यांच्यापासून सावध राहावं. आपण थोड्याच दिवसात या सर्व गोष्टींचा पर्दाफाश करून त्यांना योग्य ते शासन प्रशासनाकडून करण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो, हो. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
नतमोत्याची नाक्यामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तलगळाचं पाणी गे अंबा, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.